सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत उत्तम पुरुषाचे जीवन अकलंकित असते. उत्तम पुरुष म्हणजे जो धम्मामध्ये उत्तम असते अशा पुरुषाचे जीवन अकलंकित असते, बिलकुल पण कलंक नसते त्याच्या जीवनाला, तो त्याचे जीवन पूर्णपणे शुद्ध असते. तर आजची आपली गोष्ट आहे भंते सारीपुत्ताची गोष्ट. सारीपुत्त भंतेजींच्या बारेमध्ये तर आपल्याला बरंच काही माहिती आहे. तर आजची आपली ही गोष्ट आहे भंते सारीपुत्तांची गोष्ट. ह्यांच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 97 म्हटलेली आहे. तर गाथा क्रमांक 97 आहे, असद्धो अक्कतय्यु च संधिच्छेदो च यो नरो हतावकासो वंतासो सवे उत्तम पोरिसो. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, जो कोणी श्रद्धा रहित म्हणजे ज्याच्यामध्ये श्रद्धा रहित ज्याने निर्वाणाचा साक्षात्कार करून घेतलेला आहे, असा मनुष्य ज्याच्यामध्ये खूप श्रद्धा आहे भगवान बुद्धांबद्दल आणि अशा मनुष्याने निर्वाणाचा साक्षात्कार करून घेतलेला आहे. तर आता निर्वाणाचा साक्षात्कार, मुक्तीचा साक्षात्कार कसं केला जाणार, तर ते विपश्यनामध्ये ध्यानामध्ये कठोर परिश्रम जर आपण केला तर फक्त हाच एक मार्ग आहे जेणेकरून आपण निर्वाणाच्या मार्गाला प्राप्त होऊन आणि मुक्तीचा मार्ग आपल्याला प्राप्त होणार. ज्याची सर्व बंधने गळून पडलेली आहेत असा पुरुष ज्याने निर्वाणाचा साक्षात्कार केला आहे, निर्वाण प्राप्त केलेला आहे. ठीक आहे, निर्वाण प्राप्तीचे चार अवस्था आहेत. एक आहे श्रोतापन्न, दुसरा आहे सकृतागामी, तिसरा आहे अनागामी आणि चौथा आहे अर्हंत. जो अर्हत होतो तो ह्या भवचक्रापासून, जन्म मृत्यूच्या भवचक्रापासून, दुःखाच्या भवचक्रापासून नेहमीसाठी मुक्त होतो. ठीक आहे, तर ज्यांनी सर्व बंधने गळून पडलेली आहेत, ज्याचा आता पुनर्जन्म होण्याची शक्यता नाही, म्हणजे अर्हत, अर्हतांचा कधी पुनर्जन्म होत नाही. ज्याने काम वासनेचा त्याग केलेला आहे त्याची सगळे बंधने तुटलेली असते, द्वेष, मोह, माया कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये तृष्णा नसते. आणि ज्या मनुष्याने काम वासनेचा त्याग केलेला आहे तोच मनुष्य उत्तम पुरुष, उत्तम स्त्री आहे. अशाच मनुष्याला आपण काय म्हणू शकतो, उत्तम पुरुष आणि किंवा उत्तम स्त्री. तर आपल्याला सुद्धा असं करून आपल्यासाठी दाखवायचं आहे बरं.
है ना. तर ह्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? विपश्यना साधनेसाठी जावं लागेल. तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये एकदा तरी 10 दिवसाची विपश्यनासाठी जाणे खूप गरजेचे आहे. वेळातून वेळ काढून जाणे गरजेचे आहे. सगळेच आपण गृहस्थ आहोत, आपल्याला वेळ भेटत नाही, परंतु आपल्याला वेळातून वेळ काढून जाणे गरजेचे आहे. आणि एकदा जर आपण त्या मार्गावर चाललो तर पुढे आपली आणखी प्रगती होत जाते आणि मग आपल्या निर्वाणाचा मार्ग खुल्ला मोकळा होत जाते. तर जेतवन विहारात फिरत असताना भगवान बुद्धांनी ही गाथा भंते सारीपुत्तांना उद्देशून म्हटलेली आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये राहत होते तेव्हा त्यांनी ही गाथा भंते सारीपुत्तांना उद्देशून म्हटलेली आहे. एके दिवशी 30 वनवासी भगवंतांना भेटण्यासाठी श्रावस्तीच्या जेतवन विहारात आले. वनामध्ये राहणारे 30 लोक वनवासी, तर असे 30 लोक एके दिवशी भगवंतांना भेटण्यासाठी श्रावस्तीमध्ये जेतवन विहारामध्ये त्यांना भेटण्यासाठी आले. त्यांनी भगवंतांना त्रिवार वंदन केले व एका बाजूला जाऊन बसले. त्या 30ही लोकांनी भगवंतांना वंदन केलं आणि एका बाजूला जाऊन बसले. बुद्धांनी त्यांच्या दिव्य दृष्टीने बघितले की लवकरच ते लोक अरहंत पद प्राप्त करण्याच्या समर्थ आहेत. आणि बुद्धांनी आपल्या दिव्य दृष्टीने बघून घेतलं की हे 30 वनवासी जे आलेले आहेत तर हे लवकरच अरहंत पद प्राप्त करण्याच्या समर्थ आहेत. तथागतांनी भंते सारीपुत्तांना बोलावून विचारले, सारीपुत्त, काय तू ह्या गोष्टीवर श्रद्धा करतो की केवळ श्रद्धेंद्रियाची साधना केली जावी? तर भगवान बुद्धांनी तथागतांनी काय केलं, भंते सारीपुत्तांना बोलवलं आणि त्यांना काय प्रश्न विचारलं भगवंतांनी, काय तू ह्या गोष्टीवर श्रद्धा करतो की केवळ श्रद्धेंद्रियांवर साधना केली जावी? म्हणजे आपल्या श्रद्धेचे जे इंद्रिय आहेत त्याच्यावर साधना केली जावी, तू ह्या गोष्टीवर विश्वास करतो काय? तिला प्रेरणा द्यावी ज्यामुळे ती अमृतमय होऊ शकते. आपली जी श्रद्धा आहे आपल्या श्रद्धेला आपण प्रेरणा द्यावी ज्यामुळे ती अमृतमयी होऊ शकते, तिचे निब्बाणात पर्यवसन होऊ शकते. आपल्या श्रद्धेला, आपल्या ध्यानाला, आपल्या विपश्यनेला आपण अशी प्रेरणा द्यावी की जेणेकरून ती निब्बाणामध्ये पर्यावसन होऊ शकते, लवकरात लवकर निब्बाणपद प्राप्त करू शकते. तर अशा तऱ्हेने वियेंद्रिय, स्मृतिद्रिय, समाधिद्रिय तथा प्रज्ञेंद्रियाच्या बाबतीतही शास्त्रांनी सारीपुत्ताला विचारले. हे तर भगवान बुद्धांनी विचारलं, परंतु ते हां, आणखी काय विचारलं भगवान बुद्धांनी त्यांना? वियेंद्रिय स्मृती म्हणजे आपली आठवण, स्मृतिद्रिय, समाधीद्रिय आनापानचा अभ्यास म्हणजे समाधीद्रिय, प्रज्ञेंद्रिय म्हणजे विपश्यनेचा अभ्यास. तर ह्या बाबतीतही भगवंतांनी त्या सारीपुत्त भंतेजींना विचारलं. सारीपुत्त स्थविरांनी ह्या प्रश्नाचे उत्तर असे दिले, नाही भंते, मी आपल्या ह्या सांगण्यावर श्रद्धा ठेवू शकत नाही. तर सारीपुत्त भंतेजीने भगवंतांना असं उत्तर दिलं की नाही भंते, मी आपल्या ह्या सांगण्यावर श्रद्धा ठेवू शकत नाही की केवळ श्रद्धेंद्रियांची साधना केल्याने, श्रद्धेची इंद्रिय जे असते केवळ त्याची साधना केल्याने तिचे पर्यावसन निब्बाणात होईल किंवा केवळ वियेंद्रियाची, स्मृतींद्रियाची, समाधींद्रियाची, प्रज्ञेंद्रियाची साधना केल्याने निब्बाण प्राप्त होईल. जे तुम्ही विचारलं मी त्याच्यावर विश्वास अजिबात करत नाही, मी ह्या गोष्टीला मानत नाही. असे कोण सांगतात? भंते सारीपुत्त भगवंतांना उत्तर देतात. सारीपुत्ताचे हे उत्तर ऐकून तिथे उपस्थित भिक्खूमध्ये चर्चा सुरू झाली की त्यांना वाटले सारीपुत्ताने अजून मिथ्यादृष्टी सोडलेली दिसत नाही. आणि सारीपुत्ताचे हे उत्तर ऐकून तिथे जेवढेही लोक बसले होते, ठीक आहे, सगळ्या भिक्खूंमध्ये चर्चा सुरू झाली आणि त्यांना वाटू लागले की अजूनही भंते सारीपुत्तांमधली मिथ्यादृष्टी काही संपलेली नाही आहे. आज प्रत्यक्ष भगवान सम्यक संबुद्धांवरतीच त्याने अविश्वास दाखवला. आणि लोक असा प्रश्न करू लागले की आज प्रत्यक्ष भगवान सम्यक संबुद्धावर, तथागतांवर ह्यांनी आपला अविश्वास दाखवला. भिक्खूमधील चालू असलेला संवाद ऐकून बुद्ध तिथे आले व त्या भिक्खूंना म्हणाले. आणि जेव्हा भिक्खूंमध्ये हा संवाद सुरू होता तेव्हा बुद्ध तिथे आले आणि त्या भिक्खूंना म्हणू लागले, भिक्खूंनो, सारीपुत्ताने बुद्धावर अश्रद्धा नव्हे तर श्रद्धाच दाखवलेली आहे. भगवान बुद्ध त्यांना सांगतात की सारीपुत्ताने बुद्धांवर अश्रद्धा नाही दाखवली तर त्यांनी श्रद्धाच दाखवलेली आहे. मी सारीपुत्ताला अशा अर्थाचा प्रश्न केला होता की सारीपुत्ता, पंचेंद्रियाच्या भावना केल्याशिवाय साक्षीभाव आणि आध्यात्मिक अंतर्दृष्टी न वाढवता माणसाला निब्बाण मार्गाचे फल प्राप्त होऊ शकते काय? भगवान बुद्ध सांगतात की मी सारीपुत्ताला असा प्रश्न केला होता, पंच इंद्रिय, आपले पंच इंद्रिय आहेत ना, नाक, कान, त्वचा, डोळे, नाही का? तर पंचेंद्रियाच्या भावना केल्याशिवाय साक्षीभाव आणि आध्यात्मिक अंतर्दृष्टी न वाढवता माणसाला निब्बाण मार्गाचे फल प्राप्त होऊ शकते काय? मी सारीपुत्ताला असा प्रश्न केला होता. आणि सारीपुत्त ह्या गोष्टीवर श्रद्धा करतो काय? आणि असं विचारलं की तू ह्या गोष्टीवर श्रद्धा करतो काय? याचे उत्तर देताना सारीपुत्ताने म्हटले की असे केल्याशिवाय भंते कोणीही निब्बाण फलाचा साक्षात्कार करू शकत नाही. त्याने असे कधी म्हटले की दानाचे केलेल्या कर्माचे फल किंवा विपाक होत नाही. त्यांनी फक्त असं उत्तर दिलं की कोणीही निब्बाण फलाचा साक्षात्कार करू शकत नाही. त्याने असं म्हटलं नाही की दानाचे केलेल्या कर्माचे फल किंवा विपाक होत नाही, किंवा त्याने असे कधी म्हटले की बुद्ध गुणांमध्ये त्याची श्रद्धा नाही. भगवान बुद्ध त्या भिक्खूंना सांगतात की सारीपुत्ताने असे कधी म्हटले की बुद्ध गुणांमध्ये त्याची श्रद्धा नाही. हे तर स्वयं साक्षात्कृत ध्यान विपश्यना मार्ग तसेच फल धर्मामध्ये दुसऱ्यांच्या श्रद्धेची तो गोष्ट करीत नाही. स्वयं साक्षात्कार म्हणजे ध्यान विपश्यना करून आपण स्वतःचा साक्षात्कार करतो, स्वयं साक्षात्कार करतो. तसेच फल धर्मामध्ये दुसऱ्यांच्या श्रद्धेची तो गोष्ट करीत नाही. म्हणून ह्या गोष्टीवर तुम्ही सारीपुत्त अंधश्रद्धाळू असण्याचा आरोप लावू शकत नाही. तर अशा प्रकारे भगवान बुद्ध त्या भिक्खूंना समजावून सांगतात की अशा प्रकारे असं आहे आणि म्हणून तुम्ही भंते सारीपुत्तावर असा आरोप लावू शकत नाही की भंते सारीपुत्त अंधश्रद्धाळू आहेत म्हणून. खरे पाहायला गेलं तर सारीपुत्त दुसऱ्यांवर विश्वास ठेवून कधीच चालत नाही. भगवान बुद्ध सांगतात त्यांना, खरं जर बघायला गेलं तर सारीपुत्त दुसऱ्यांवर विश्वास ठेवून कधीही समोर चालत नाही, कारण त्याने अत्यंत आनंददायक अशा ध्यानाच्या आध्यात्मिक अंतर्दृष्टीच्या परिवर्तन शक्तीने मनाची अशी उच्च अवस्था प्राप्त केलेली आहे की जी निब्बाण प्राप्ती फलांकडे घेऊन जाते आणि म्हणूनच तो कुठल्याही दोषास पात्र नाही. त्यांनी ध्यान केल्यामुळे त्यांनी आपल्या मनाची अशी उच्च अवस्था प्राप्त केलेली आहे की जी अवस्था निब्बाण प्राप्ती फलाकडे त्याला घेऊन जाणार आणि म्हणूनच तो कुठल्याही दोषासाठी पात्र नाही. त्याने स्वतः मार्ग आणि फलांचा साक्षात्कार केल्यामुळे तो नुसत्या बुद्धांच्या श्रद्धेवर तसा वागू शकत नाही. त्याने स्वतः साक्षात्कार केलेला आहे म्हणून तो फक्त बुद्धांच्या श्रद्धेवर तसा वागू शकत नाही, तर स्वतःच्या अनुभवानेच तो तसा वागल्यामुळेच त्याचे कार्य स्तुतीस पात्र आहे. आपली बुद्धांवर श्रद्धा आहे, बरोबर आहे, पण आपण जेव्हा ध्यान विपश्यना साधना करू तर आपण स्वतः स्वतःचा साक्षात्कार करू, बरोबर आहे. आपण स्वतःला बघायला सुरुवात करू. असे सांगून घटनेचा क्रम जोडताना भगवंतांनी वरील गाथा म्हटली, ज्याचा अर्थ असा आहे. असं सांगितलं त्या भगवंतांनी भिक्खूंना आणि वरील गाथा म्हटली ज्याचा अर्थ असा आहे, जो मनुष्य अंधश्रद्धारहित आहे, ज्या मनुष्यामध्ये अंधश्रद्धा नाही, अकृताला म्हणजे निब्बाणाला जाणणारा आहे, अंधश्रद्धारहित आहे आणि निब्बाणाला जाणणारा आहे, जो संसाराच्या बंधनांना तोडणारा आहे. हे संसाराचे जेवढेही बंधन आहेत, तृष्णा, मोह, माया, राग, द्वेष, सगळं काही तर तो संसाराच्या बंधनांना तोडणारा आहे, जो जन्म परंपरेसाठी अवकाशरहित आहे तथा त्याने तृष्णेचा त्याग केलेला आहे. अशा मनुष्याने तृष्णेचा त्याग केलेला आहे, तोच उत्तम पुरुष, श्रेष्ठ पुरुष आहे, असे भगवान बुद्ध सांगतात. ह्या गाथेत भगवंतांना हेच सांगावयाचे आहे की सारीपुत्तासारखा अरहंत दुसऱ्यांवर विश्वास न ठेवता स्वतःवरच विश्वास ठेवतो. ह्या गाथेमधून भगवान बुद्धांना हे सांगायचं आहे की सारीपुत्तासारखा अरहंत दुसऱ्यांवर विश्वास न ठेवता स्वतःवरच विश्वास ठेवतो. तो निर्वाणाचा जाणकार व असंस्कारित असतो. तो निर्वाणाचा जाणकार असतो. तो पुनर्जन्माची संधी तोडणारा असतो. पुनर्जन्माची संधी म्हणजे पुनर्जन्म त्याचा कधीही होऊ शकत नाही, तो अरहंत झालेला असतो. कारण ह्या संसाराशी जोडणाऱ्या कड्या त्याने संपूर्ण तोडलेल्या आहेत. सारीपुत्त भंतेजींनी अरहंतपद प्राप्त करून ह्या संसाराशी जोडणाऱ्या संपूर्ण कड्या तोडलेल्या आहेत. त्याने पुनर्जन्माच्या सर्व शक्यता नष्ट केलेल्या असतात आणि त्यांनी आपल्या पुनर्जन्माची सगळे शक्यता नष्ट केलेली आहे. त्याच्या संपूर्ण तृष्णा नष्ट झालेल्या असतात आणि म्हणूनच तो एक अरहंत, एक खरोखरचा श्रेष्ठ पुरुष समजला जातो. आणि जो अरहंत असतो त्याला खरोखरचा श्रेष्ठ पुरुष समजला जातो. आता आपण बघू, श्रद्धा न ठेवणारा तो स्वयंदृष्टीवरच ठाम विश्वास ठेवतो. ज्याची श्रद्धा नसते तो स्वतःच्या दृष्टीवरच ठाम विश्वास ठेवतो, त्याला दुसऱ्यावर श्रद्धा ठेवायची गरज नसते. बुद्ध इथे अश्रद्धा शिकवित नाहीत तर अंधश्रद्धा नको असे शिकवतात. बुद्ध आपल्याला काय शिकवतात? अश्रद्धा नाही शिकवत, श्रद्धा ठेवू नका असं नाही म्हणत, परंतु तुम्ही अंधश्रद्धा बाळगू नये असे भगवान बुद्ध आपल्याला शिकवतात. बुद्ध म्हणतात तुमचं मन अनेक मान्यतांनी भरलेले असेल. आपलं जे मन आहे, आपल्या मनामध्ये अनेक मान्यतांनी आपले मन भरलेले असेल, ना इकडे ना तिकडे स्पष्ट असे काहीच नाही, ठाम मत नाही. आपल्या मनामध्ये कितीतरी मान्यता असे भरलेले आहे ज्याला काहीही मत नाही, काहीही अर्थ नाही असते. संशयाने भरलेले असेल, कदाचित योग्य असेल, कदाचित नसेलही, मग निर्णय कसे घेणार? कोणी सांगितलं, आपण ऐकलं आणि श्रद्धा ठेवली. कोणी आपल्याला सांगत आहे, आपण ऐकलं म्हणून श्रद्धा ठेवली, असं नाही व्हायला पाहिजे. तर स्वतः अनुभव करून, स्वतः अनुभवून आपण काय करायला पाहिजे? श्रद्धा ठेवायला पाहिजे. बुद्ध म्हणतात अशी श्रद्धा दोन कवडीची आहे. कुणी आपल्याला सांगत आहे म्हणून आपण त्या गोष्टीवर श्रद्धा ठेवली तर अशी जी श्रद्धा असते ती फक्त दोन कवडीची असते. आणि जे आपण परस्पर आपल्या अनुभवाने अनुभवतो तर त्या श्रद्धेला अर्थ आहे असे भगवान बुद्ध म्हणतात. तुमच्या अशा श्रद्धेच्या मागे भय असेल, तुमची अशी श्रद्धा भयाच्याच विस्तार असेल म्हणून बुद्ध म्हणतात. कुणी आपल्याला सांगत आहे, धम्म ऐकवत आहे, सांगत आहे म्हणून आपण श्रद्धा ठेवतो. कुणी म्हणते हा बाबा आहे, मी याच्याकडे गेलो, माझे सगळे संकट दूर झाले, माझे सगळे दुःख दूर झाले, तुम्ही पण जा. आपण त्याचं ऐकलं म्हणून त्याच्यावर श्रद्धा ठेवली, त्याच्यामुळे काय करतो आपण स्वतःहून स्वतःचे दुःख निर्माण करतो. असे भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. तुमची अशी श्रद्धा भयाचाच विस्तार घेते, भयाचा म्हणजे भीतीचा विस्तार घेते. आणि म्हणून बुद्ध म्हणतात असद्धो म्हणजे श्रद्धारहित व्हा, परंतु तो श्रद्धारहित होऊ शकतो ज्याला स्वतःच्या होण्यावर श्रद्धा आहे. बुद्ध सांगतात श्रद्धारहित व्हा, परंतु तोच व्यक्ती श्रद्धारहित होऊ शकतो ज्याला स्वतःच्या होण्यावर श्रद्धा आहे, कारण स्वतःच्या श्रद्धेवर अंतर्यामी दिवा जाळण्याची शक्यता असते. बुद्ध इथे पारंपरिक श्रद्धेला अंधश्रद्धा समजतात. बुद्ध इथे सांगतात की जे पारंपरिक श्रद्धा आहे, पारंपरिक म्हणजे चालत आलेली, चालत आलेली नाही का, बुद्ध त्यांना काय समजतात, त्याला काय समजतात, अंधश्रद्धा समजतात. श्रद्धारहित म्हणजे परश्रद्धारहित व स्वयंश्रद्धेने भरलेले, आणि मनुष्य स्वयंश्रद्धेने भरलेल्याची काही मूल्य नाही. तर अशा प्रकारे भगवान बुद्ध ही गोष्ट आपल्याला सांगतात. आणि आजची ही गोष्ट होती भंते सारीपुत्ताची, आपला विषय होता उत्तम पुरुषाचे जीवन अकलंकित असते, कुठल्याही प्रकारचे त्याच्या जीवनाला कलंक नसते. आणि भगवान बुद्धांनी ह्याच्यामध्ये आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला की निर्वाणाच्या मार्गावर चालणारा मनुष्य स्वतः आपल्या अनुभवाने सगळं काही अनुभवतो नाही का, स्वतः आपल्या श्रद्धेने सगळं काही अनुभवतो, कुणी आपल्याला सांगत आहे आणि म्हणून आपण ऐकत आहोत, त्या गोष्टीवर श्रद्धा करत आहोत, अशा श्रद्धेला काहीही अर्थ नाही आहे. ही श्रद्धा एक ना एक दिवस भयाचा रूप घेते. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती भंते सारीपुत्ताची गोष्ट. साधू साधू साधू.